भर रस्त्यात रक्त सांडलं होतं. कोयत्याच्या वाऱ्याने शहर हादरलं होतं. कोथरूडच्या शांत रस्त्यावर एक तरुण रक्तबंबाळ अवस्थेत कोसळला होता आणि समोर उभा असलेल्या हल्लेखोरांच्या नजरेत भीतीचा कण नव्हता. कोयते हवेत फिरवत त्याने विजयाचा जल्लोष केला आणि गर्दी सुन्न झाली. पुण्यासारख्या सुशिक्षित शहरात भर दिवसा गुन्हेगारीचा हा नग्न तांडव सुरू होता. कोणी प्रेमासाठी मारलं, कोणी प्रतिष्ठेसाठी, तर कोणी केवळ टोळकं सिद्ध करण्यासाठी. पण प्रत्येक वेळी शहराच्या सुसंस्कृत चेहऱ्यावर रक्ताचे डाग पडत होते. हा केवळ एक खून होता की पुण्यात सुरू असलेल्या कोयत्या गँगच्या वाढत्या सावटाची नांदी? कायद्याला धाब्यावर बसवून खुल्लेआम हत्याकांड घडवणाऱ्या टोळ्या कोणाच्या आश्रयाने वाढत आहेत? कोणीतरी पुढचा बळी ठरणार, पण त्याआधी समाज जागा होईल का? नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. सायंकाळी 5:15 वाजता कोथरूडच्या सागर कॉलनीतील एक रस्ता अचानक भीतीच्या सावटाखाली आला. वाहतूक सुरळीत सुरू असताना अचानक एक टोळकं आरडाओरडा करत धावत आलं. हातात धारदार कोयते, पालघण आणि अन्य शस्त्र. काही क्षणांपूर्वी दुचाकीवरून जाणाऱ्या राहुल जाधवनेही हे पाहिलं असेल, पण त्याला कल्पनाही नसेल की पुढच्या काही क्षणात त्याचा शेवट इतका भयानक पद्धतीने होईल. टोळक्याने त्याच्यावर हल्ला चढवला, कोयत्याने सपासप वार केले आणि काही क्षणात तो रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. हल्लेखोर कोयते हवेत फिरवत गर्जना करत राहिले आणि नंतर पसार झाले. पुण्यात पुन्हा एकदा भर रस्त्यात निर्घृण हत्या झाली. पण हा केवळ एक गुन्हा होता की पुढच्या मोठ्या संकटाची चाहूल? या हत्येचं मूळ खोलवर होतं. राहुल जाधवच्या एका विवाहित महिलेसोबत प्रेम संबंध असल्याची माहिती एका तरुणाला मिळाली होती. ही माहिती समजताच त्याच्या डोक्यात खदखद सुरू झाली. या संतापाच्या ज्वाळांमध्ये तो एवढा आंधळा झाला की त्याने थेट खून करण्याचा निर्णय घेतला. केवळ गैरसमजातून एका व्यक्तीचा जीव घ्यायचा? एका हल्लेखोर तरुणाने आपल्या मित्रांना गोळा केलं, एक टोळकं बनवलं आणि कोयत्या गँगसारखा थरार रचत भर दिवसा खून घडवून आणला. पुण्यातील रस्त्यांवर कोयते नाचवणाऱ्या टोळ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहेत. काही दिवसांपूर्वीच येरवड्यात कोयत्याने तरुणाचा खून करण्यात आला होता. त्याआधी कात्रजमध्ये एका व्यावसायिकाला भर रस्त्यात संपवण्यात आलं. ही वाढती गुन्हेगारी प्रवृत्ती समाजासाठी गंभीर इशारा नाही का? कोयत्यासारखे शस्त्र विकत घेणं, टोळक्यांमध्ये सामील होणं, एखाद्याला संपवण्याचं कट रचणं हे तरुण इतक्या सहजपणे का करत आहेत? शिक्षण, संस्कार आणि सामाजिक जबाबदारी यांचा अभाव हा यामागे प्रमुख कारण आहे का? या हत्येनंतर लगेचच आरोपी कोयते नाचवत मोठ्या अभिमानाने पळून जातात. त्यांच्या चेहऱ्यावर भीतीचं नाव नव्हतं. ही मानसिकता कुठून येते? त्यांना कुणाचा पाठबळ आहे? गुन्हेगारांना राजकीय छत्र आहे का? पोलिसांना इतक्या घटना घडल्यानंतरही कठोर पावलं उचलण्यास विलंब का होतो? कोयत्याने खुलेआम हत्याकांड सुरू असताना pune पोलिसांच्या गस्ती पथकांना याचा सुगावा लागत नाही का? की गुन्हेगारांना पकडण्यासाठी फक्त समाजातील दबावाचीच गरज लागते? पुण्यासारख्या एका मोठ्या शहरात भर रस्त्यात रक्त सांडत आहे. दिवसाढवळ्या घडणाऱ्या हत्यांनी लोकांच्या मनात भीतीचं सावट पसरवलं आहे.
हे केवळ व्यक्तिगत वादातून होणारे गुन्हे आहेत की यामागे अजून काही मोठं कट कारस्थान दडलं आहे? स्थानिक टोळ्यांचं वाढतं अस्तित्व आणि राजकीय हस्तक्षेप हीच गुन्हेगारीसाठी खतपाणी घालत आहे का? पुढील काही महिन्यात परिस्थिती अधिकच गंभीर होणार आहे का? गुन्हे करणारी ही मुलं कोण आहेत? कुठून येतात हे विचार? कायद्याची भीती नाही का? एकेकाळी Pune हे विद्येचं माहेरघर मानलं जायचं, पण आजच्या घडीला तरुणाचा रस्ता गुन्हेगारीकडे का वळतोय? सामाजिक अस्थिरता, बेरोजगारी, अपुऱ्या संधी, चुकीचं मार्गदर्शन हेच कारणीभूत आहेत का? घरातून सुजाण नागरिक घडवणाऱ्या संस्काराची जागा हिंसक मानसिकतेने घेतली आहे का? एका हत्येनंतर आरोप प्रत्यारोपांची मालिका सुरू होते. राजकीय नेत्यांना हा गुन्हा निवडणुकीसाठी मुद्दा वाटतो, तर पोलीस फक्त जबाबदाऱ्या टाळतात. खरा प्रश्न सुटतो का? या गुन्हेगारी टोळ्यांवर नियंत्रण आणण्यासाठी कोणते उपाय योजले जात आहेत? खऱ्या अर्थाने कायदा आणि सुव्यवस्था पुन्हा प्रस्थापित होऊ शकते का, की केवळ राजकीय स्वार्थासाठी सगळंच चालू राहणार आहे? कोथरूडचा रस्ता अजूनही त्या हत्येच्या रक्ताने माखलेला आहे. लोक अजूनही भीतीच्या सावटाखाली आहेत. पण हा शेवट आहे का, की फक्त आणखीन एका नव्या गुन्ह्याची सुरुवात? उद्या आणखीन कोणाच्या वाट्याला हे क्रौर्य येणार? समाज, प्रशासन आणि राजकीय यंत्रणा यावर योग्य वेळ उपाययोजना करणार की अजून एका निर्दोषाचा जीव गेल्यावरच हालचाल होणार? की अजून एका निर्दोषाचा जीव गेल्यावरच हालचाल होणार? ही केवळ एक घटना नाही, हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे. समाजाला आता ठरवावे लागेल, अशा हिंसक घटनावर आळा घालायचा की केवळ एका नीरस बातमीसारखं वाचून पुढे जायचं? अपराधी मानसिकता ही शिक्षेच्या भीतीने रोखली जाऊ शकते का, की त्यासाठी एक जबाबदार समाज उभा करावा लागेल? आता वेळ आली आहे बदल घडवण्याची, कारण उद्या कदाचित हा क्रौर्याचा रस्ता आपल्या ओळखीच्या कोणाला घेऊन जाऊ शकतो. अशाच दडपलेल्या क्राईम स्टोरीजसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.